नमस्कार मंडळी, आजचा मेनू आहे हरभऱ्याचा सांबारा किंवा चण्याचा सांबारा बोलला तरी काही हरकत नाही. आणि त्याच्याबरोबर मस्त असं कॉम्बिनेशन मी केलेलं आहे म्हणजे भेंडीची भाजी. तर भेंडीच्या भाजीमध्ये मिरची घालून मी अशी तव्यावर ही भेंडीची भाजी केलेली आहे आणि दोन्ही रेसिपी एकदम मस्त आहे. त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता मी च चांगले हरभरे ना धुवून घेतले स्वच्छ. आधी मी रात्रभर भिजत ठेवले होते, स्वच्छ धुवून घेतलेला, मोड वगैरे आणला ठेवले नाही कारण तेवढा वेळ भेटला नव्हता. आणि आता मी कुकरला लावून ह्याला चांगलं शिजून घेते. तर मी तीन शिट्या देणार आहे. आणि आता भेंडी पण मी स्वच्छ आधी धुवून घेतली. ही आपल्याला कापडाने पुसून घ्यायची आहे. तर मी पुसून वगैरे घेतलेली आहे, स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेली आहे. आता याला बारीक कट करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी मी गॅसवर लोखंडी तवा ठेवून घेते. ह्याच्यावर ना भेंडीची भाजी खूप छान अप्रतिम होते. तर आता भेंडी मी अशी गोल गोल आकाराची अशी कापून घेतलेली आहे. बघा मस्त अशी बारीक कापून घेतले. आणि भेंडीची भाजी ना ह्या पद्धतीत केला तर तव्यावर ना मस्त असं लोखंडी तव्यावर केली ना भाजी, तर ही भाजी ना जास्त अशी गिलगिलीत वगैरे जे असतो ना ज्या भेंडीच्या भाजीला तो जरा कमी होतो म्हणजे, आणि लवकर पण होते भेंडीची भाजी. आणि जेवढं तुम्ही कढईत वगैरे करणार ना तेवढं त्याला ते म्हणजे बिलबिलीतपणा जो असतो ना त्या भेंडीचा तो खूप सुटत जातो. त्याच्यामुळे मस्तपैकी अशी तव्यावर करायची, एक नंबर लागते. तर आता मी व्यवस्थित ना याला पाच मिनटं अशी परतून घेणार आहे. म्हणजे तर पाच मिनटं चांगली अशी तव्यावर आपल्याला हे परतून घ्यायची. तर झालेली आहे बघा परतून, म्हणजे जास्त पाच सात मिनटं लागतात. चांगली अशी करपवायची नाही, पण जरा बारीक गॅसवरच तुम्ही जरा परतून घ्यायची, म्हणजे जरा भाजी लवकर पण होते. आणि तर आता चांगली झालेली आहे परतून भेंडी. आता त्याच तव्यावर मी तवा वगैरे काही धुतलेला नाही, त्याच तव्यामध्ये मी दोन तीन चमचे तेल घातलेले आहे, एक चमचा जिरं घातले, थोडेसे लसूणचे पाकळ्या घेतल्या, ते ठेचून घेतले, म्हणजे सात आठ लसूणच्या पाकळ्या आहेत, आणि थोडासा कढीपत्ता हा व्यवस्थित परतून घ्यायचा. आणि आता याच्यामध्ये घालायचा आहे. तर एक मोठ्या आकाराचा मी कांदा घेतला होता, तो बारीक चिरून घेतला. तुम्हाला पाहिजे दोन कांदे घातले तरी अप्रतिम लागते भाजी. तर भेंडीच्या भाजीमध्ये कांदा जास्त वापरला तरी काही हरकत नाही आहे. तर मी दोन असे मोठा आकाराचा कांदा घेतलेला, तो मी व्यवस्थित ट्रान्सपरंट परतून घेतलेला आहे, म्हणजे क करपवायचा नाही आहे, कारण अजून भेंडीची भाजी अजून आपल्याला ह्याच्यात भाजायची आहे आणि याच्यात पाण्याचा वगैरे वापर नाही करत, त्याच्यामुळे कांदा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजायचा, जास्त क सोनेरी रंगापर्यंत परतायचा नाही. आता हिरवी मिरची घालायची, तर हिरवी मिरची तुम्ही ती किती तिखट खाता त्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. आता मी याच्यात हळद घातलेली आहे आणि व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं. थोडासा आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, तर तुम्हाला जर टोमॅटो घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आमच्याकडे इथे कोकणामध्ये काही काही जण सोलंसुद्धा म्हणजे कोकमसुद्धा वापरतात, पण मला ना टोमॅटो घालून भेंडीची भाजी खूप आवडते. तर कधी कधी मी अशी कोकम घालून पण करते आणि कधीतरी मी टोमॅटोची पण करते. तर खूप छान लागतात, कुठल्याही पद्धतीत करा तशीच लागणार आहे. फक्त सोलं घालताना जरा नंतर घालायचे, लगेच घालायची नाही. थोडंसं हे सगळं कांदा वगैरे मिक्स करून झाल्यानंतर सोलं घालायचे. टोमॅटो कसं आपण कांद्यामध्येच व्यवस्थित आणि परतून घेतो ना, तसं नाही घालायचं आहे. सगळं भेंडीची भाजी व्यवस्थित परतून घेतली की वरून नंतर सोलं घालायचे आणि मग आपल्याला वाफ काढायला ठेवायचे. आता मी हे व्यवस्थित भेंडीची भाजी परतून घेतली. भेंडीच्या भाजीमध्ये लक्षात ठेवा कधी पण ना साखर घालायची, त्याच्याने अजून टेस्ट छान येते. तर थोडीशी मी अर्धा चमचा साखर घातलेली, थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आता ही भेंडीची भाजी आपल्याला बारीक गॅसवर परतून घ्यायची, करपवून द्यायची नाही आहे, मध्ये मध्ये ढवळत राहायची आहे. आता आपल्याला याला झाकण ठेवून आपण वाफ काढायची आहे आणि मध्ये मध्ये बघायचं आहे, म्हणजे चमच्याने ढवळून घ्यायचे, म्हणजे खाली लागू नये वगैरे. आता चणेसुद्धा बघा हरभरे शिजलेले आहेत. आता यातले थोडेसे हरभरे माझ्या मुलांसाठी मी काढून ठेवते, कारण त्यांना आवडतात. थोडंसं मीठ वगैरे घालून दिलं ना की खाता आणि चांगलं हेल्दी आहे, मुलं खातात जेवढी कडधान्य तेवढं मुलांसाठी चांगलं आहे ते. तर आता मी काढून घेतलं. तर आता मी वाटण करून घेते त्याच्यासाठी. तर मग कांदा घेतला एक, तो उभा चिरून घेतला, तो भाजून घेतला आहे. एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे आणि कोथिंबीर, हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे. आणि आलं लसूण पण तुम्ही घालू शकता, पण माझ्याकडे आलं लसूणची पेस्ट आहे त्याच्यामुळे मी आलं लसूण घातलं नाही. आता हे मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता मी तोपर्यंत भेंडीची भाजीसुद्धा बघते, कारण मध्ये मध्ये ढवळत राहायचे नाही तर खाली लागू शकते भेंडीची भाजी. त्याच्यामुळे मी आता झाकण काढून व्यवस्थित एकदा ढवळून घेते, कारण ह्याला आपण पाण्याचा वापर थोडासुद्धा करत नाही, त्याच्यामुळे ही भाजी परततच राहायला लागते सारखी सारखी मध्ये मध्ये. आणि आधीच आपण चांगली भाजून घेतल्यामुळे थोडी जास्त एवढा वेळही लागत नाही. आता मी बघा वाटण करून घेतलं. आता आपण याच्यात काय करायचं आहे, हे हरभरे घालायचे आहेत, त्याच्याने ना सांबाराला एक नंबर टेस्ट येते. आमच्या कोकणामध्ये ना अशाच पद्धतीत केला जातो सांबारा. तर मस्त असं ह्याच्यामध्ये घालायचं मिक्सरमध्ये आणि थोडेसे हरभरे ठेवून द्यायचे, म्हणजे आपल्याला म्हणजे आम आमटीमध्ये थोडेसे दिसले पाहिजे अख्खे, आणि थोडेसे आपण वाटणामध्ये भरडून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण अशी बारीक पेस्ट करायची नाही आहे, तर आपल्याला ते भरडून घ्यायचे, म्हणजे त्याची टेस्ट खूप सांबाराची चांगली लागते. आणि खोकला सर्दी असेल तर नक्की हा सांबारा नक्की करायचा आणि पियायचा. आता मी मग अशी भेंडीची भाजी थोडी परतून घेते, परत परतली. याच्यात मी शेंगदाण्याचं कूट घातलं होतं, तर एक चमचा आधी घातलं होतं आणि आता एक चमचा तुम्हाला दाखवायसाठी म्हणून असे मी दोन अडीच चमचे घातलेला आहे मी. आणि मस्त भेंडीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट पण खूप छान लागतं. आता भाजी रेडी आहे. आता वरून मी ओलं खोबरं घालते, तर मी अंदाजाने घातलेलं आहे, तर तुम्हाला किती आवडत असेल त्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. तर मस्तपैकी असं खोबरं घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी एकदा परतून घ्यायची. आणि भेंडीची भाजी आता रेडीच झालेली आहे, थोडीशी ढवळून घेतलेली आहे, वरून कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे आणि आता ही खायला तयार आहे. तर ही भाजी ना भेंडीची भाजी चपातीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागते आणि अशी भाताबरोबर पण खायला पण अप्रतिम, पण चपातीबरोबर भेंडीची भाजी एक नंबर लागते. तर आता गॅसवर भेंडीची भाजी झालेली आहे, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मोहरी जिरं घातलेलं आहे, थोडेसे लसूणच्या पाकळ्या घालायच्या ठेचून आणि थोडासा कढीपत्ता घातलेला आहे, थोडा कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर आता सगळं मी घालून घेतलं, तर व्यवस्थित एकदा मी परतून घेते. आता परतून झालं की आपण याच्यामध्ये घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट. मी आलं लसूण आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट मी तयारच करून तर आता मी ते घालून घेतलेलं, दोन चमचे घातलेले आहे, छोटा मोठा चमचा असेल तर एकच चमचा घाला. आता व्यवस्थित परतून घ्यायचं आलं लसूणची पेस्ट. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला टोमॅटो. तर टोमॅटो एक मोठ्या आकाराचा घेतला म्हणून मी छोटा बारीक चिरून घेतलेला आहे, तर छोटे असेल तर तुम्ही दोनसुद्धा घालू शकता, सांबाराला खूप छान लागतो टोमॅटो. आता व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
आता परतून चांगलं म्हणजे तर थोडासा मेन व्हायला पाहिजे टोमॅटो. आणि टोमॅटो मेन झाला की आपल्याला याच्यात काही मसाले घालून घ्यायचे. तर आधी आपण पहिली हळद घालून घ्यायची, हळद व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे हळदीचा जो कच्चापणा असतो तो निघून जातो. आणि मालवणी मसाला हा आमचा भाजकाच असतो, त्याच्यामुळे आम्ही जास्त काही परतत नाही त्याला. तर थोडंसं मीठ घालायचं आणि मीठ घालून झाल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं, कारण टोमॅटो चांगला मेन होऊन जातो. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घातलं आहे आणि दोन चमचे मी मालवणी मसाला घातलेला आहे. तर हे एवढंच घालायचं आहे. मस्त असा मालवणी मसाल्याने चांगली टेस्ट येते आणि काश्मीरी मिरची पावडरने कलर येतो. तर आता मी झाले सगळं मसाले व्यवस्थित परतून घेतले आणि आता याच्यामध्ये घालायचे जे हरभरे मी जशी अख्खे ठेवलेले आणि त्याचं पाणी ठेवलेलं ते मी घातलेलं आहे. आता हे घालून झालं की आपल्याला याच्यात वाटण घालायचं. वाटण आणि हरभऱ्याचं वाटण मिक्सिंग करून वाटलं होतं ते घालायचं आहे आपल्याला. आणि हे चांगलं घालून झाल्यानंतर आपण एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता हा सांबारा जरा घट्ट आहे तर थोड्यासाठी मी याच्यात पाणी घालून घेते. आणि हा सांबारा नुसता पियाला पण खूप अप्रतिम लागतो. तर नक्की या पद्धती हा सांबारा करून पहा. आता एकदा ढवळून घेते, बघा मस्त आताच कलर खूप सुंदर आहे. आणि घालून घेतले. तर आता ह्याला ना चांगली ना सांबाराला मटणासारखी टेस्ट येण्यासाठी ना मी सांबारामध्ये कधी पण ना एव्हरेस्टचा चिकन मसाला घालते थोडासा. तर मी एक चमचाच घालणार आहे, म्हणजे टेस्टसाठी खूप छान टेस्ट लागते सांबाराला. तर नक्की तुम्ही कधी कर केलात ना तर असं चिकन मसाला घालून सांबारा करा, एक नंबर लागतो. तर जास्त नाही घालायचं, थोडंसंच घालायचं म्हणजे टेस्टसाठी म्हणून. तुम्हाला जर घालायचं असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, पण मला त्याची टेस्ट आवडते म्हणून मी घालते तो मसाला. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग अशी मीठ मी घातलेलंच होतं आधी, तर मी चव बघून मीठ घातलेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याला चांगली आता आपल्याला उकळी आणायला ठेवून द्यायचं आहे. तर सांबाराला तर चांगली बघा मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे आणि सांबारा तयार आहे. जेवढा तुम्ही आटवाल ना तेवढा तो घट्ट होणार, त्याच्यामुळे आता एवढा मी सांबारा उकळून घेतलेला आहे. आता गॅस बंद करते, कारण हरभरे शिजलेले आहे, खोबऱ्यात खोबरंसुद्धा मी भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त असं म्हणजे पाच सात मिनटं उकळी आणून द्यायची आहे. आता तयार आहे झटपट असा हा हरभऱ्याचा सांबारा. त्याच्याबरोबर खायला अशी तव्यावर केलेली मी भेंडीची भाजी आहे. एक नंबर दोन्ही कॉम्बिनेशन आहे. मसाल्याबरोबर असं मिरचीची भाजी खायला एक नंबर लागते, म्हणून दोन्ही कॉम्बिनेशन एकदाच केलं ना मसाला मसाल्याचं तर खायलासुद्धा कंटाळा येतो. तर मसाल्याची आमटी केलेली आहे मस्त अशी तिखट आणि मिरची घालून भेंडीची भाजी केलेली आहे. तर हे कसं वाटलं कॉम्बिनेशन आणि कशी वाटली हे दोन्ही रेसिपी ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या दोन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असेल तर Malavni Jyoti kitchen सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तर धन्यवाद.